Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
कोल्हापूर येथे नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षाचे प्रदेश चिटणीस आणि आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे निवृत्त कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजी खोत यांनी मंत्री मुश्रीफ यांनी गडहिंग्लज तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांचे वाटोळे केले आहे असे वक्तव्य केले होते. त्यामुळे गोड साखरच्या सर्व संचालकांनी एकत्रित येत पत्रकार परिषद घेत या वक्तव्याचे खंडन केले. त्यावर पत्रकार परिषद घेत शिवाजी खोत यांनी सतीश पाटील यांना आठ दिवसात गडहिंग्लज येथील लक्ष्मी चौकात हजर राहून त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे समोरासमोर देण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांनी गडहिंग्लज तालुक्यातील आका सहा महिन्यातच समोर येईल असेही वक्तव्य केले. यावर सतीश पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट करीत कोणत्याही प्रकारचे उत्तर देण्यास मी बांधील नाही असे सांगितले आहे. या पत्रकामध्ये सतीश पाटील म्हणतात, राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीमध्ये माननीय मुश्रीफ साहेबांच्यावर बिनबुडाचे आरोप करणाऱ्या बड्याच्या वडीच्या महान नेत्यांचे आरोप म्हणजे कृतज्ञपणाचा कळसच होता. याची जाणीव होऊन कदाचित झोंबल्यामुळेच बड्याची वाडीच्या महान नेत्यांना खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारची वाचा फुटलेली दिसते. खरं तर त्यांनी लोकशाही मार्गाने केडीसी बँकेची निवडणूक लढवून सत्ता घेतल्यास या बाबतीत आमची काहीही हरकत नाही, पण गडहिंग्लज तालुक्यातील साखर कारखाना, मार्केट कमिटी, तालुका संघ याचे मुश्रीफ साहेबांनी वाटोळे केले असे म्हणणे अतिशय हास्यास्पद आहे. कारण दोन हजार तेरा साली गोड साखर अडचणीत आला त्यावेळी या विभागाचे आमदार म्हणून तत्कालीन संचालक बोर्डाच्या विनंतीवरून शेतकरी, सभासद आणि कामगारांच्या आग्रहास्तव ब्रिक्स कंपनीला आणून दहा वर्षाचा करार असताना आठ वर्ष ऊस उत्पादकांची बिले वेळेत देऊन कामगारांचा अठरा महिन्यांचा थकलेला पगार आणि बंद झालेली सभासदांची साखर पुन्हा देऊन अतिशय चांगल्या प्रकारे कारखाना चालून दाखविला. तसेच कंपनीचा दहा वर्षाचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच आपला जवळपास शंभर कोटीचा तोटा सहन करून कंपनी दोन वर्ष आधी निघून गेली. त्यानंतर डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांना चेअरमन करून कारखान्याचे विस्तारीकरण करण्याकरता पंचावन्न कोटी रुपये दिले. हा कारखाना जिवंत ठेवण्याकरता मुश्रीफ साहेबांनी केलेले हे सर्व प्रयत्न गडहिंग्लज तालुक्याला आणि जिल्ह्याला ज्ञात आहेत. त्यामुळे कारखान्याचे वाटोळे केले. त्याचबरोबर मार्केट कमिटी, तालुका संघ यांचा दुरान्वयीही संबंध नसताना वाटोळे केले हा शब्द वापरताना खोतांना लाज का वाटली नाही, असा खणखणीत सवाल सतीश पाटील यांनी या पत्रकाद्वारे केला आहे. पुढे सतीश पाटील म्हणतात, जवळपास पंधरा सोळा वर्षापूर्वी माननीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रामाणिकपणे जनतेचा सेवेकरी म्हणून मी आज तागायत काम पाहत आहे आणि इथून पुढेही पाहत राहीन. दोन हजार चारला विधानसभेच्या तोंडावर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचा विश्वासघात करून खोतांनी गद्दारीचा विक्रमच केला. स्वर्गीय बाबांना खिंडीत पकडून पैसे उकळण्याचा धंदा केला. ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर बाबांनी केलेल्या उपकाराची परतफेड पाठीत खंजीर खुपसून करताना बाबांना राजकीयदृष्ट्या संपवायचंच या उद्देशाने प्रत्येक निवडणुकीत मांडवली करून धंदा करणारे हे चाळीस वर्ष निष्ठावंत असलेले खरे निष्ठावंत. निष्ठावंतांची व्याख्या यांच्याकडूनच शिकली पाहिजे, असा खोचक टोला देखील यावेळी सतीश पाटील यांनी दिला. आजपर्यंत आम्ही ज्या विधायक दृष्टिकोनातून संस्था स्थापन केल्या, मग ती दूध संस्था, सेवा संस्था, शिक्षण संस्था, या सर्व संस्था नुसत्या स्थापनच केल्या नाहीत, तर त्या जनतेचं, सभासदांचं, शेतकऱ्यांचं, विद्यार्थ्यांचं कल्याण आणि हित लक्षात ठेवून सेवेकरी म्हणून प्रामाणिकपणे इमान राखून काम केल्यामुळे संस्थांची घोडदौड यशस्वीपणे सुरू आहे. संस्था बुडवायचं महापाप आम्ही कधीही केलेलं नाही. म्हणूनच आम्हाला जनतेने ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, गोडसाखर कारखाना संचालक, गडहिंग्लज अर्बन बँक संचालक अशा विविध पदांवर काम करण्याची संधी दिलेली आहे. अरेरावीची, दहशतीची, दादागिरीची, मारहाणीची भाषा करणारे खरे आका हेच आहेत.
प्रत्येकाला एकेरी बोलणारे, जिल्हा परिषदेच्या पी डब्ल्यू डी इंजिनियर कोकितकरला मारहाण करणारे, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या जीवाभावाच्या विश्वासू साथीदारावर स्वर्गीय हरिभाऊ चव्हाण यांच्या दुकानासमोर हल्ला करून जातीयवादी शिवीगाळ करणारे, लोकशाही न मानता गुंडशाहीचा पुरस्कार करणारे, मार्केट कमिटीच्या एका कांबळे या आडनावाच्या संचालकाला दिवसा ढवळ्या हॉटेलात कपडे फाडून मारहाण करणारे जितेंद्र भैरू खोत हे महाशयांचे पुतणे यांच्या नावे एकोणतीस गुंठे आणि राजेश दादासाहेब मोरबाळे राहणार हुपरी हे महाशयांचे पाहुणे यांच्या नावे अठ्ठावीस गुंठे ही मार्केट कमिटीची मोक्याची जागा हडप करण्याचे ऐतिहासिक काम तुम्ही केलेले आहे आणि याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. मी माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये किंवा सहकार क्षेत्रामध्ये काम करताना असले महापाप किंवा असले धंदे केलेले नाहीत आणि आमच्यावर तसेच संस्कारही नाहीत. गोरगरीब लोकांच्यावर दहशतीने अन्याय करणारे, शरद सोयासारखा प्रकल्प काढून लोकांची शेअर्स रक्कम गोळा करून तसेच शरद सोयाचे शासकीय भागभांडवल भरण्याकरता मुश्रीफ साहेबांकडून सतरा लाख रुपये आणले की नाही यासंबंधी विचारणा केली असता तुम्ही फक्त घेतले की नाही याच प्रश्नाचे उत्तर द्यायला हवे होते. लोकांना डब घालून जाऊ तिथं खाऊ या वृत्तीने लोकांचे पैसे हडप करणारे आम्ही नाही आहोत. मात्र हे आकाचे गुणधर्म आणि संस्कार कोणामध्ये आहेत हे सर्व जनतेला ज्ञात आहे. आका हे नाव आपल्यासारख्या पराक्रमी महाशयांना योग्य आणि समर्पक असलेलं नाव आहे. आका हा शब्द आपल्यासाठीच अबाधित आहे. तो आपला हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, असे विधान या पत्रकात सतीश पाटील यांनी केलेले आहे. मुश्रीफ साहेबांनी कारखान्यात लक्ष दिलेलं नाही हा बिनबुडाचा आरोप आहे. वास्तविक मुश्रीफ साहेबांनी डॉक्टर शहापूरकरांसोबतच संचालक मंडळाला बोलावून ज्या चुका डॉक्टर शहापूरकरांच्या होत होत्या त्या चुका दुरुस्त करण्यासंबंधी वेळोवेळी सूचना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. उर्वरित दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माननीय चेअरमन प्रकाशभाई पताडे यांच्या नेतृत्वाखाली कारखाना चांगला चालवून दाखवू असा तालुक्यातील सर्व सभासद आणि शेतकरी यांना मी विश्वास देतो. या पत्रकाचा समारोप करताना सतीश पाटील पुढे सांगतात, वरील सर्व मुद्द्यांद्वारे आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. शिवाजी खोत यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. त्यामुळे खोतांच्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरे देण्याची आवश्यकता नसल्याने शिवाजी खोत यांच्या म्हणण्यानुसार लक्ष्मी चौकात येऊन उत्तर देण्यासाठी आम्ही कोणीही बांधील नाही. मी जनतेचा सेवेकरी असल्यामुळे माझी त्यांच्याशी तुलनाच होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी बांधील नाही. अशा पद्धतीचे हे पत्रक काढत सतीश पाटील यांनी खाली आपली सही देखील केलेली आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.